नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटलने 2017पासून आत्तापर्यंत 10,000 हृदय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडून यशाचा 100% निकाल लावून प्रत्यारोपण प्रक्रियेत महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. यामधील डॉक्टर संजीव जाधव यांनी आज पुण्यात पत्रकारांशी संवाद साधला. नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटल्स येथील हृदय व फुफ्फुस प्रत्यारोपणाचे शल्यविशारद आणि CVTSचे वरिष्ठ सल्लागार डॉक्टर संजीव जाधव यांनी हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया पार पाडली. याबाबत पत्रकारांशी बोलताना डॉक्टर जाधव म्हणाले, हृदय प्रत्यारोपणामुळे हृदयविकाराच्या शेवटच्या टप्प्यातील व्यक्तींना पुन्हा नवी संधी मिळते. आम्ही केलेली हृदय प्रत्यारोपण प्रक्रिया म्हणजे नवीन बाय कॅव्हल तंत्र होते, ज्यामध्ये रोगग्रस्त किंवा निकामी झालेले हृदय काढून टाकले जाते आणि त्याच्या जागी निरोगी दात्याने दिलेले हृदय बसवले जाते. वाय कॅव्हल तंत्र एट्रिया किंवा हृदयाच्या वरच्या चेंबरची सामान्य शरीर रचना कायम राखते आणि शस्त्रक्रियेदरम्यान व शस्त्रक्रियेनंतर गुंतागुंत होण्याचा धोका कमी करण्यास मदत करते. नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटल्स येथील सर्वसमावेशक हृदयविज्ञान प्रक्रिया हृदयविकाराच्या शेवटच्या टप्प्यात असलेल्या व्यक्तींसाठी जीवनरक्षक उपाय प्रदान करते. आजपर्यंत 100% यशाच्या दरासह 10 हृदय प्रत्यारोपण प्रक्रिया पूर्ण करून अद्वितीय यश मिळवल्याचा आम्हाला अभिमान वाटत असल्याचं जाधव यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर संजीव जाधव यांनी अवयव प्रत्यारोपणाच्या व्यापक सामाजिक लाभांवर देखील भाष्य केले. ते म्हणाले, अवयवदान म्हणजे जीव वाचवणारी प्रक्रिया आहे आणि याद्वारे हृदयविकाराच्या रुग्णांना आयुष्य जगण्याची एक नवी संधी दिली जाते. हीच खरी मानवता आहे. या रुग्णांमध्ये यशस्वी हृदय प्रत्यारोपण झाले आणि त्यांना नवीन जीवन मिळाले. म्हणून आम्हाला आशा आहे की याद्वारे अवयवदानाच्या अतिशय महत्त्वाच्या गरजेबद्दल जागरूकता वाढेल आणि अधिक लोकांना अवयवदान करण्याची प्रेरणा मिळेल. अपोलो हॉस्पिटल्सच्या पश्चिमी क्षेत्राचे प्रादेशिक CEO Santosh मराठे म्हणाले, हृदय प्रत्यारोपणात 100% यशाचा टप्पा गाठणे हा अभिमानाचा क्षण आहे. खरं तर हा आमच्या डॉक्टरांच्या आणि नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटलमधील हृदय प्रत्यारोपण टीमच्या कौशल्याचा पुरावा आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संजीव जाधव आणि मी अपोलो हॉस्पिटल नवी मुंबई इथे कार्डिओथोरॅसिक सर्जन आणि director of heart lung transplant म्हणून कार्यरत आहे. आणि आम्ही अपोलो हॉस्पिटलमध्ये 10 हार्ट ट्रान्सप्लांट केलेले आहेत. 10च्या 10ही सक्सेसफुल आहेत. मी स्वतः आत्तापर्यंत 72 हार्ट लंग ट्रान्सप्लांट केले आहेत आणि ते दोन भारतातली पहिली गर्भाशय ट्रान्सप्लांट केले आहेत आणि मला जवळजवळ 7000 हार्ट लंग सर्जरीचा अनुभव आहे आणि आम्ही जवळजवळ 150 किडनी ट्रान्सप्लांट्स पण केली आहेत. तर जगामध्ये एकमेव सर्जन आहे ज्याच्यामध्ये हार्ट, लंग, किडनी आणि युटरस ट्रान्सप्लांट केलं आहे असं. तर आमच्याकडे जे हार्ट लंग ट्रान्सप्लांट प्रोग्राम आम्ही चालू राबवतो आहे, तर ह्याच्यामध्ये पेशंटला फायनान्शियल हेल्प होईल याचीसुद्धा आम्ही सोय करून ठेवलेली आहे. तर बरेच पेशंट्स असं विचार करतात की अरे, खूप खर्चिक आहे. तर हे खरंच खर्चिक काम आहे हार्ट लंग ट्रान्सप्लांट, पण ह्याला मदत मिळू शकते. तर हे सुद्धा पेशंटनी, आणि आमच्याकडे खूप डेडिकेटेड टीम आहे, एक्सपिरियन्स अनास्थेटिस्ट आहेत. डॉक्टर सौरभ आमच्या इथं शेजारीच आहेत. डॉक्टर सौरभ तिवारी कार्डियक अनास्थेटिस्ट आहेत आणि एक्सपिरियन्स इंटेन्सिव्हिस्ट आहेत. तर आणि महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात ही सोय उपलब्ध आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यासाठी आपल्याला दुसरीकडे कुठेही जाण्याची गरज नाही. तर ह्या प्रेस कॉन्फरन्सचा उद्देशच तो आहे की ऑर्गन डोनेशन समाजामध्ये ती जी हे आहे ती पसरली पाहिजे, बाब पसरली पाहिजे आणि ऑर्गन वेस्ट जाळण्यापेक्षा किंवा जमिनीत पुरण्यापेक्षा ते जर डोनेट केलं तर आज आपल्यासमोर चार उदाहरणं आहेत. बरेच पेशंट्स आले नाहीत काही कारणास्तव, दूर डिस्टन्समुळे, पण चार तुमच्यासमोर आहेत की ज्यांना आज जीवनदान मिळालं आहे ऑर्गन डोनेशनने. तर हे अत्यंत चांगलं काम आहे आणि त्याचा समाजाला प्रचंड फायदा होतो आहे. आत्ता आमच्याकडे साधारणतः 20 ते 25 लोक ट्रान्सप्लांटसाठी वेटिंगला आहेत आणि 4 ते 5 लंग ट्रान्सप्लांटसाठी वेट आहे. भारतामध्ये प्रचंड लोकसंख्या आहे की जे अजून रजिस्टर पण झालेले नाहीत आणि त्यांचं मेन हे एज ग्रुप आहे, तरुण लोकच आहेत. तर तरुण माणसाचे डेथ होणं ही प्रोडक्टिव्हिटीच्या दृष्टीने पण कमी आहे, त्याच्याने भारताची प्रोडक्टिव्हिटी पण कमी होते. तर ब्रेन डेड पेशंटमधनंच हार्ट आणि लंग मिळू शकतं आणि नातेवाईक हा शेवटचा निर्णय घेतात की आपण ऑर्गन डोनेट करायचं आहे का नाही, पण ती गोष्ट समाजापर्यंत पसरणं ऑर्गन डोनेशनचा हा मेन उद्देश आहे हा. नाही, ब्रेन डेड होणं हा खूप कॉमन आहे ॲक्च्युली. रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट्स होत आहेत इतके प्रचंड, त्याच्याने लोक ब्रेन डेड होतात. ब्रेनमध्ये ब्लिडिंग होतं, स्ट्रोक होतो, काही कारणास्तव मेंदूला इजा होते, त्याच्याने ब्रेन डेड होण्याचं प्रमाण प्रचंड आहे, पण ते ऑर्गन डोनेशनमध्ये कन्व्हर्ट होत नाही. हा मेन इश्यू आहे ऑर्गन न मिळण्याचा.